नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. जात्यावरल्या ओव्या म्हणत आहे. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. सून मालनी ग माझे, नको माघारी बोलू मला, माघारी बोलू मला व हिरा बक्षीस दिला तुला, हिरा बक्षीस दिला तुला. नको माघारी बोलू मला, माझ्या पोटीचा ग बाळ, पोटीचा बाई बाळव, हिरा बक्षीस दिला तुला, हिरा बक्षीस दिला तुला. सुन मालनी ग माझे, माझ्या मनाचं ऐक, माझ्या मनाचं ऐक ग, माझ्या गळ्याचा ताईत, माझ्या गळ्याचा ताईत. माझ्या मनाचं ऐक, हवाली ग केला तुझ्या, हवाली केला तुझ्या ग, माझ्या गळ्याचा ताईत, माझ्या गळ्याचा ताईत. सुन मालनी ग माझे, मला तुझा राग आला, तुझा न राग आला ग, बाळ उठून पाणी पेला, बाळ उठून पाणी पेला.